नमस्कार प्रेक्षकांनो, तर आज आपण पाहणार आहोत Tharla tr mg या मालिकेमध्ये खूपच इमोशनल ड्रामा चाललेला आहे. आता इकडे अर्जुन हा सायलीला भेटण्यासाठी तिची बॅग घेऊन तिच्या घराकडे जात असतो आणि त्याला सायलीचे खूपच आठवण येत असते आणि त्याला आठवत असते की सायली आणि त्याचे जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेले होते, त्यानंतर जो घरामध्ये गोंधळ झालेला आहे आणि त्या गोंधळामध्ये सायलीला कशा घराबाहेर अपमानित करून हा काढून दिले, हे सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि तो खूप इमोशनल होत असतो आणि तो ह्याच आठवणीमध्ये सायलीच्या घरापर्यंत जात असतो. तेवढ्यात तिथे सायलीला भोवळ येऊन ती खाली पडलेली असते आणि तिला आणि तिला कुसुमताई ही उठवत अस उठवण्याचा प्रयत्न करत असते, तिच्या तोंडावर पाणी मारत असते, पण सायली काहीच रिस्पॉन्स तिला देत नसते. तेव्हा अर्जुन तिथे जातो आणि त्याचा दार वाजवतो. तेव्हा सा कुसुमताई पाहते की कोणतरी दार वाजवतंय आणि इकडे सायली तर भोवळ येऊन पडलेली असते. तिला काहीच समजत नसते की आता काय करू. तेवढ्यात अर्जुन त्यांचं दार वाजवत असतो आणि आवाज देत असतो की सायली, सायली आहे का घरामध्ये? तेव्हा सायलीला अर्जुनचा आवाज येत असतो आणि सायली सायली जेव्हा अर्जुनचा आवाज ऐकते तेव्हा सायलीला ती ती डोळे उघडते आणि ती म्हणते की कुसुमताई, अर्जुन सर आलेले आहेत. तेव्हा कुसुम तिला सांगते की नाही सायली, तुला काहीतरी गैरसमज झालेला आहे, इकडे कोणीही आलेलं नाही आहे. तेव्हा सायली उठते आणि ती म्हणते की नाही कुसुमताई, ते अर्जुन सरच आलेले आहेत. आणि जेव्हा सायली उठण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा कुसुमताई तिला म्हणते की सायली, तू असं अचानक उठू नकोस, कारण तुला तुझी तब्येत खूप नाजूक झालेली आहे. आणि ह्याच याच्यामध्ये परत इकडे ती जी तन्वी आहे ना ती दाखवलेली आहे. तिला ती सुमन म्हणत असते की तन्वी, तू काहीतरी खाऊन वगैरे घे. तेव्हा ती परत म्हणते की मला खायची वगैरे बिलकुल इच्छा नाही आहे, कारण तिकडे पूर्ण आजी आणि ह्या सगळ्यांची मला खूप काळजी वाटत आहे. तेव्हा तिथे नागराजही असतो आणि नागराज तिला म्हणतो की मग तुला एवढी काळजी वाटत आहे तर तू तिकडे जाऊन का राहत नाही? तेवढ्यात <clears throat> तेव्हा तिथे तेव्हा सुमन तिला म्हणते त्याला म्हणते की ती आत्ता तर तिथे जाऊन आलेले आहे आणि सारखं सारखं जायला आपल्याला योग्य वाटत नाही. तेव्हा नागराज म्हणतो की जसं हे घर तन्वीचं आहे तसं तेही घर तिचं आहेच ना, तर काय हरकत आहे तिकडे जाऊन राहायला तिला. तेव्हा तन्वी प्रतिभाला म्हणते की आई मी जाऊ का तिकडे राहायला? तेव्हा प्रतिभा त्याला म्हण तिला म्हणते की तू आधी तुझ्या बाबांना फोन करून विचार आणि त्यांना ते जर हो म्हणत असतील तर तू जाऊ शकतेस. तेव्हा नागराज त्या प्रतिभाला म्हणतो की वहिनी, ते दादाला फोन करायची काही गरज नाही, दादाला तर उलट आनंदच होईल की आपल्या घरातील कोणतरी व्यक्ती तिकडे सुभेदारांचे सुभेदारांकडे जाऊन त्यांची काळजी घेत आहे, तेव्हा ती जाऊ शकते. तेव्हा तन्वी प्रतिभाला म्हणते की मी जाऊ का आई? तेव्हा प्रतिभा म्हणते हो ठीक आहे, तू जाऊ शकतेस. तर प्रेक्षक हो, ही मालिका खूपच इमोशनल अशा ड्राम्याने भरलेली आहे आणि आता तर खूपच इमोशनल म्हणजे एवढं इमोशनल चाललेलं आहे ना की काहीच कळत नाही. ही मालिका बघताना आहे ना खूप म्हणजे जे प्रेमाचं जी हे असते ना ते स आपल्याला सांगता येत नाही, म्हणजे नाही का बघताना खूप असं इमोशनल, आपण सुद्धा इमोशनल होतो. आणि मला एक विनंती करायची आहे की असेच लेटेस्ट भाग मालिकांचे पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर इकडे ही जी तन्वी असते ना ती खूपच खुश झालेली असते की तिच्या आईने तिला परवानगी दिलेली असते पुन्हा आजींच्याकडे जाण्यासाठी. आणि परत इकडे नंतर ना अर्जुन जो असतो तो म्हणजे सायली जेव्हा अर्जुन दारात उभा असतो आणि दार उघडण्यासाठी गेलेली असते तेव्हा सायलीला आठवायला लागतं की मधुभाऊंनी जे तिला सांगितलं होतं की तू जर परत अर्जुनशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केलास तर तू माझं मेलेलं तोंड बघशील. त्यामुळे सायली जे दा असते ती दारामध्ये दार उघडायला गेलेली असते आणि ती तिथून वापस फिरते. तिला खूप रडायला येत असतं. तेव्हा कुसुमताई तिला विचारते की तू तुला आता मधुभाऊंचे शब्द आठवले असतील आणि तू त्यांच्या शब्दामध्ये अडकले असशील. तेव्हा तेव्हा सायली तिला म्हणते की हो कुसुमताई, मधुभाऊंचा शब्द आपण कुणी टाळू शकतो का? तेव्हा ती खूप रडत असते आणि इकडे अर्जुनही घरा दारा दारात उभा राहून आवाज देत असतो. तेव्हा कुसुमताई तिथे जाते आणि दार उघडते. तेव्हा अर्जुन तिला विचारतो की सायली मॅडम आहेत का इकडे? तेव्हा कुसुम मानेनेच त्याला होकार देते आणि तेव्हा तो म्हणतो की बोलवा त्यांना, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा कुसुमताई कुसुम त्याला म्हणते की तू प्लीज इथून तुम्ही निघून जा, कारण ती तुम्हाला आता भेटू शकणार नाही. तेव्हा तो खूप त्याला इमोशनल होता आणि तो म्हणतो की असं का असं का बोलताय तुम्ही की मा ती माझी बायको आहे, मी तिला भेटणारच आहे. तेव्हा कुसुम त्याला म्हणते की तुम्ही मधुभाऊ यायच्या आतमध्ये तुम्ही इथून निघून जा, ते जर आले तर इथे खूप गोंधळ होऊन जाईल. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की नाही, ती माझी बायको आहे आणि मला ती तिला भेटण्यापासून इथे कुणीही रोखू शकत नाही. आणि जेव्हा अर्जुन घरामध्ये हे सगळे बोलणं चाललेले असते तेव्हा च चैतन्य तिला सांगत असतो की कुसुमताई, आम्ही सायली मॅडमची बॅग घेऊन आलेलो आहोत आणि त्यांना द्यायची आहे की कारण की ते जे इकडे राहत आहेत ना की त्यांची इकडे काही गैरसोय व्हायला नको म्हणून आम्ही त्यांचे कपडे आणि ते घेऊन आलेलो आहोत. हे दोघं जेव्हा बोलत असतात कुसुम आणि चैतन्य, तेव्हा अर्जुन पाहतो की सायली तिकडे किचनमध्ये उभी त्याला दिसलेली असते. तेव्हा तो खूप खुश होतो आणि तो आत जायला म्हणजे निघणार तेवढ्यात तो आत पाऊल टाकणार तेवढ्यात पाठीमागून मधुभाऊंचा आवाज येतो आणि ते म्हणतात की थांब, तू माझ्या मुलीला भेटू शकत नाहीस. तेव्हा अर्जुन त्यांच्याकडे पाहत असतो आणि मधुभाऊ त्याला म्हणतात की तू माझ्या मुलीला फसवलं आहेस, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लग्न करून तू माझ्या मुलीला फसवलं आहेस, त्यामुळे तू इथून निघून जा, तू तिला भेटू शकत नाहीस, ती तुझी बायको नाही आहे. तेव्हा अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो की मधुभाऊ तुम्ही असं का बोलत आहेत? तेव्हा मधुभाऊ म्हणतो की मी सुभेदार नाही आहे की तुला फरफटत नेऊन बाहेर फेकून देईल आणि तेव्हा तू प्रेमाने मी तुला सांगत आहे तर तू इथून निघून जा. तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, <clears throat> मधुभाऊंना म्हणतो की मधुभाऊ, मीही तुमच्याशी प्रेमानेच बोलत आहे आणि ती माझी बायको आहे तर मी तिला भेटणारच आहे. तेव्हा मधुभाऊ त्याला म्हणतात की हे शक्य नाही, तू इथून निघून जा, मी आणखी जास्त अपमान करण्यापेक्षा तूच आता इथनं निघून जा. तर प्रेक्षकांनो, ही मालिका आता इथून पुढे तर खूपच रंजक होणार आहे आणि असेच याचे लेटेस्ट भाग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.